आज दह्यामध्ये भात बनवणार आहे मी, तर दही त्यामुळे खूप जास्त टाकलेलं आहे. मिरच्या टाकलेल्या आहेत, गरम मसाला, धने पावडर, फ्लावर, टोमॅटो, कांदा, थोडासा एकदम थोडासा भोपळा होता त्यामुळे भाजीला काय होणार नव्हतं म्हणून भोपळा पण टाकून दिलेला आहे. तर कोबी आहे पण कोबी नाही टाकलेला, गाजर टाकलेला आहे, बटाटा टाकलेला आहे, हिरवी मिरची कट करून कोथिंबीर आणि दही मसाले टाकलेले आहेत. मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं आणि हे मिक्स करून आता हे भातामध्ये टाकून द्यायचं आहे. दही दही मध्ये भात बनवायचा आहे. लसूण हे पण टाकलेलं आहे यामध्येच. तर आता हे टाकून घेते. जिरी आणि मोहरी टाकलेली आहे, परतून घेते आता हे. आणि नंतर यामध्ये तांदूळ धुवून टाकणार आहे गरम पाणी. तर तेल सुटेपर्यंत छान असं हे परतून घेतले. हळद टाकलेली आहे यामध्ये. आता यांना पाणी टाकून घेणार आहे. उकळी येऊन द्यायची आहे या पाण्याला आणि नंतर यामध्ये तांदूळ टाकायचे आहेत. आता भात हा खाण्यासाठी तयार आहे. पाहू शकता किती छान असा झालेला आहे. तर आता ताटामध्ये घेते खायला. मस्त असा गरमागरम भात झालेला आहे. या पद्धतीने एकदा करून पहा, खाऊन पहा, खूप छान होतो. आता यासोबत तर भातासोबत खाण्यासाठी काकडी, गाजर, पापड, बटाट्याचा पापड आणि लिंबू. तर या जेवण करायला छान असं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.